असं एखादं शहर की तुम्हाला असं वाटतं की आता तुम्ही पुण्यात राहताय की अमेरिकेतलं, जपानमधलं, त्या ठिकाणी पण निवांतपणे असं आपल्याला लिहिता वाचता आलं असतं?
नाही, असे बरेच. मला लंडन खूप आवडतं ॲक्च्युली. लंडन माझं ऑफिस होतं ग्रीन पार्कला, सेंट्रल लंडनमध्ये, आणि ते कल्चर खूप आहे, थिएटर डिस्ट्रिक्ट आहे, थिएटर तसं अमेरिकेचं मॅनहटनचं ब्रॉडवे आहे.
हं. हं. हं.
पण आणि मला मॅनहटन फार आवडतं, सगळे दुकानं. पण मला शांतपणे लिहायचं वगैरे असेल तर काय मला कुठलीही जागा चालते.
हं.
असं काही लंडनच पाहिजे असेल भाग नाही, पण अनेक ठिकाणं आहेत.
अच्छा.
म्हणजे
पैसा तुमच्यासाठी काय आहे?
नाही, पैसा मला मुलाकरता तो जमवावा लागला आणि त्याच्यापेक्षा मी जास्त झाल्यानंतर म्हणजे मला पुरेल एवढा पैसा झाल्यानंतर मी थांबलो.
हं.
नाही तर मी काय आणखीन चाळीस कोटी जमवून मग रमी खेळ कुठे, बिलियर्ड खेळ कुठे, मी ex C E O of L and T वगैरे असं तसं काहीतरी लिहून मग मर्सिडीजमधनं फिर वगैरे असलं भुक्कड आयुष्य मी जगलो असतो किंवा अमेरिकेत जाऊन स्थायी झालो असतो. मला तसलं काही आवडत नाही. काहीतरी भरीव केलं पाहिजे. म्हणजे त्या सगळ्या विष विषयात म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, नॅनो टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी, बायोलॉजी, गणित, संख्याशास्त्र, नंतर अर्थशास्त्र, मानसशास्त्र, मनोविकार, कायदा, संगीत, साहित्य, चित्रकला, चित्रपट, व्यवस्थापन, अकाउंटिंग, कॉस्टिंग या इतक्या काहीतरी पंधरा विषयांवर
हं. हं. मग इतकी व्हरायटी आहे की एखाद्यामध्ये नावं विषय सुद्धा आपण घेऊ शकत नाही, अशी इतकी तुमच्याकडे व्हरायटी आहे.
त्या प्रत्येकावर दोन तीन आणि अतिशय सखोल पुस्तकांनी सो सोप्या भाषेत लिहिणं, प्रत्येक म्हणजे मुसाफिर लाख बाकी चाळीस पन्नास सगळी लोकांचं मला प्रेम जे मिळतं ना. म्हणजे परवा पुण्यात एक बुक फेअर झाली होती, मी दोन तीन तास होतो, एक सेकंद मी स्वतःची पाठ थोपटो, एक सेकंद गेला नाही की दहा वीस लोक असे झुंबडासारखे येत होते, सह्या फोटो घेत होते.
हो. हं.
नुसते फोटो सह्या नाही, ते त्या प्रसिद्धीकरता मी वापरलेलं नाही. मला या पुस्तकामुळे तुमचं माझं आयुष्य बदललं, या पुस्तकामुळे मी हे करिअर केले, या पुस्तकामुळे माझं नैराश्य केलं, या पुस्तकामुळे मी आत्महत्येपासून परावृत्त झालो, ह्या पुस्तकामुळे मी उद्योज उद्योजक झालो.
बरोबर.
हे मला प्रत्येक जण जे सांगत होता ते बघून मी जे चाट होत होतो.
बरोबर.
आणि मी आज आज सुद्धा बाहेर गेलो की पंधरा वीस लोक म्हणजे ज्या त्या चेहरा जो आदर दिसतो, प्रेम दिसतं, ते मला जगवतं.
बरोबर.
मला बाकी काही म्हणजे पैसा, प्रसिद्धी, मी कुठल्या गाडीतून जातो कुठल्या
नाही, पण वॅगनरच का निवडली, दुसरी का नाही घेतली जरा थोडीशी?
नाही, मग ती एक तर ऑटोमॅटिक आहे. मला या वयात मी इकडे तिकडे जातो, ड्रायव्हर ठेवलेलं नाही, खरं ठेवायला पाहिजे, पण तुम्हाला चालवायला ती सोपी जाते, पार्किंगला सोपी जाते, एवढंच आहे.
बरं. हा, पार्किंगला सोपे जाते.
मला काय बाकी कारण नाही. काय शोभाजी करायची त्याच्यात आणखीन
खरी गोष्ट आहे. अनेकांना असं वाटतं की गोडबोले हे नावाप्रमाणेच गोडबोले आहेत की काय, असं अनेकांना वाटतं.
नाही. मी काय
गोडबोले अशा वेगळ्या अर्थाने नाही म्हणत मी, एक समोरच्याशी अतिशय नाही म्हणत.
नाही नाही पण मी पहिली गोष्ट भेदभाव खरंच करत नाही. तुम्हाला खरंच सांगतो मी, कुठलाही जात धर्म स्त्री पुरुष कुठलाही असेल, कुठल्याही म्हणजे आमच्याकडे काम करणार असेल, कोणी असेल, जेवायला आमच्या टेबलावरतीच बसते, तीच भांडी वापरते, तेच काय नाही.
अच्छा.
कारण मी फार उपकार करतो असंही म्हणजे लोकांना मी करतो म्हणजे काय काय ते मोठं असलं माझ्या डोक्यातच नाही आहे. म्हणजे हे म्हणजे माझ्या डो असंच आहे.
तुमचा स्वभाव पहिल्यांदापासून असंच आहे?
ह्या ह्या बाबतीत मात्र अगदी शंभर टक्के असंच आहे. म्हणजे मी <clears throat> म्हणजे एकेकाळी मी देवभक्त होतो, गण गण गणपती आरास वगैरे करत होतो, <clears throat> पण सावरकरांचा मनुष्याचा देव आणि ईश्वराचा देव हा धडा मी वाचला.
हम्म.
त्यात त्यांनी लिहिलं होतं की तुम्ही घराला लागलेली आग विझली म्हणून सत्यनारायणाची पूजा करता, तर विचारा की आग लावली होती कोणी, आणि त्यांनी माझं सगळं रात्रभर गेलो. मी दुसऱ्या दिवशीपासून मी कुठल्याच देवळात कधीच गेलो नाही, कुठल्याच मूर्तीची पूजा केलेली नाही. देवळापाशी उभं राहायचं दोन तास आणि त्याचं कधी पाचशे रुपये दहा हजार किती टाकतात तेही माहीत नाही. आणि मग ते दर्शन करता ते त्या पैशाने मी कुठल्या तरी आदिवासीला मी गणित शिकवीन आणि तो जो वेळ आहे त्या वेळात मी किंवा जे पैसे आहेत त्या पैशात मी आधी कुठल्या तरी गरिबाला मी औषधं घेऊन देईन. मी माझ्या देवाकडे लवकर जातो, तुम्ही तुमच्या देवाकडे लवकर जा.
अच्छा.
आईन्स्टाईन निसर्गालाच देव मानायचा तसंच, कारण आपण याच्यावर केवढा पैसा, प्रदूषण, मारामाऱ्या, त्याच्यावर द्वेष, हे जे सगळं चाललंय ते मला मुळीच मान्य नाही.
बरोबर. आता हे तुमचे विचार सध्याच्या धार्मिक उन्मादामध्ये अनेकांना आवडणार नाहीत.
न का आवडेना मी असं मला कुठलाच धर्म नाही, मी हिंदुत्ववादी नाही, मुसलमान नाही, कुठलाच नाही. मला मी माणुसकीला धर्म मानतो. ज्यांना पटत नाही त्यांनी न न मानावं तर मी काय करू.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.